हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर तुम्ही म्हणत असाल आज 12 वाजता ही काय करते आहे. तर मी आता मुलं 11:30ला डॉट घरातून बाहेर पडतात, त्यांची बस इतक्यात येतेच आणि 5 ते 10 मिनटामध्ये खाली गेल्यानंतर बस आल्यानंतर मग मी कामांना सुरुवात करते. तर मी इथनं खिडकीतनंच बघत असते आणि त्यांना बाय करते. तर मुलं आता स्कूलला गेलेत. त्यानंतर आता विचार केला की इथे नाश्त्याचं काहीतरी तयारी करावी. तर मग तांदूळ आणि इथे उडदाची डाळ मी भिजायला घातलेली आहे. तर आता 12 वाजलेले आहेत आणि तोपर्यंत सकाळची मॉर्निंगची सगळी कामं मी उरकून घेतली आणि 12 नंतरचं रुटीन म्हणजे मुलं स्कूलला गेल्यानंतरचं रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर आता इथे 2 वाटी मी तांदूळ घेतले रेशनिंगचे आणि त्यामध्ये 1 वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर आता हे स्वच्छ 2 पाण्याने धुवून भिजत घालणार आहे मी 7 ते 8 तासांसाठी आणि रात्रीचं झोपण्या अगोदर मी ग्राइंड करून ठेवणार आहे फर्मेट व्हायला. तर यापासून आपण भरपूर सारे पदार्थ बनवू शकतो आणि मी त्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहे. तर एक आगळा वेगळा प्रकार आपण नाश्त्याचा कसा आधी साधी सोपा अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये बनवू शकतो, मुलांना टिफिनला देऊ शकतो. तर याची रेसिपी वर्षा रेसिपीज या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर आता इथे मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतलं आणि त्यामध्ये मी आता पाणी घालून ठेवत आहे एका 7 ते 8 तासांसाठी भिजायला. आता हे ॲक्च्युली काय होतं, हे बऱ्याचदा माझ्याकडनं विसरायला होतं, परंतु मी आज आठवणीने भिजत घातलेला आहे आणि उद्या मुलांना सुट्टी आहे, त्यामुळे मग नाश्त्याला अशा आदल्या दिवशी मी तयारी करत असते. तर आता कपडे वगैरे वॉश करून घेते आहे आणि कपडे पहिले धुवून घेतले. तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे वॉशिंग मशीन नसल्यामुळे मला सगळे हाताने स्वतः एकटीला सगळी कामं करावी लागतात. त्यामुळे मी कपडे भिजायला घातली होती सकाळी आणि एक अर्धा पाऊण तासामध्ये माझे कपडे धुवून होतात. तर इथे मुलांचे युनिफॉर्म वगैरे धुतलेले आहे आणि आज त्यांचा PTचा ड्रेस होता, त्यामुळे ते PTचे ड्रेस घालून गेलेले आहेत. तर मग मी आता युनिफॉर्म वगैरे पुन्हा त्यांचे शूज वगैरे असं मला सगळं आदल्या दिवशी क्लिनिंग करावं लागतं. आणि सुट्टीचा दिवस म्हटला की मग लेट उठलं की सगळं लेट होत होत जातं. त्यामुळे मग मी आदल्या दिवशी ही सगळी कामं केली की मग सुट्टीच्या दिवशी थोडं निवांत मुलांसोबत वेळ घालवता येतो. मग फरशा वगैरे मी सगळं आदल्या दिवशीच क्लीन करून घेते असं आहे. तर आता इथे सगळे कपडे पटपट मी आता सुकायला टाकते आणि आज मी विचार केला की काहीतरी आता बाथरूम वगैरे स्वच्छ क्लीन करावं, कारण काय होतं ही छोटी मोठी कामं आपण जर दुर्लक्ष केलं तर एक 8-10 दिवस महिन्याभरात आपण 1 ते 2 वेळा जर साफ केलं तर सगळ्या वस्तू घर स्वच्छ क्लीन राहतं. आणि या बऱ्याचदा असं ह्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यावं लागतं. तर आता ह्या बकेटला खूप क्षारने असं खाली थर साठलेला आहे आणि तरी मी महिन्यातून 15 दिवसातनं असं वरच्यावर क्लीन करत असते.
ह्या ज्या बकेट आहेत तर खूप अशा क्षाराने खूप व्हाईट व्हाईट होतात हे बघा. तर हे असं आठवड्यातून एक 8-10 दिवसातून जर तारेच्या घासणीने घासलं ना स्क्रबरने तर खूप छान क्लीन निघते बकेट. आणि असं डेली खूप असं क्लिनिंगची कामं असतात, बाथरूम, टॉयलेट, मग वगैरे हे सगळं क्लीन ठेवायचं, याला प्रॉपर वेळ द्यावाच लागतो आणि वेळ काढावा लागतो.
आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरात म्हणजे हाऊसवाईफ म्हटलं की तिला काहीच कामं नसतात, काढली तर भरपूर सारी कामं असतात. असं माझ्यासारखं पूर्ण बिझी शेड्यूल करून घेतलं तर भरपूर सारे कामं आणि तीही देखील दिवसभर 8 ते 10 नाही तर 10 ते 12 तास ती काम करत असते, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत. आणि तसं बघायला गेलं तर आपण हाऊसवाईफ म्हटलं तर काही लेडीज अशाही असतात की दिवसभर झोपणं, TV पुढं बसणं, फास्ट फूड खाणं, कंटिन्यू एका जागी 2 ते 3 तास बसणं आणि मग त्याने वेट वाढणार, पुन्हा स्थूलपणा जाणवणार असं होतं. तर असं आहे, असो प्रत्येकाचे ज्याचे त्याचे शेवटी मनाचा प्रश्न आहे. आणि
हे बघा किती पांढरी शुभ्र निघाली आहे बघ बकेट, पूर्ण आतलं सगळं क्षार क्लीन झालेलं आहे.
तर हे बघा, खूप सुंदर असा मग निघालेला आहे आणि सगळं त्याचं असं क्षारचे जे थर साचलेला तो पूर्ण क्लीन झालाय बघा. मी तारेच्या घासणीने पूर्ण क्लीन केलाय. तर हे बघा, याच्यामध्ये कसे क्षारचं हे बघा. आता हे सुद्धा मी क्लीन करणार आहे.
तर आता इथे सगळे माझे बकेट वगैरे मग सगळं मी क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर आज मी बाथरूम पूर्ण क्लीन करायचं ठरवलं. तर इथे स्प्रे आहे, पुन्हा नळ, बेसिंग, हे स्टीलचे नळ वगैरे जे आहेत तर हे सगळे स्वच्छ मी स्क्रबरने घासलं. बघा किती छान असं एकदम चमकतंय आणि एकदम नवीन वाटतंय. तर हे जे बेसिंगचा जो खालचा पार्ट असतो हा, पुन्हा हा स्प्रेची जे हा पाईप असतो तर हा क्षारने खूप व्हाईट व्हाईट झाला होता. हा पूर्ण मी स्क्रबरने असं स्वच्छ क्लीन केलं. ह्या टाईल्स वगैरे पूर्ण आता तुम्ही बघताय की किती व्हाईट आणि छान क्लीन दिसतंय. म्हणजे हे सुद्धा आपण वरच्यावर जर असं एक 8-10 दिवसातनं 15-20 दिवसांनं कमीत कमी बाथरूम हे महिना 2 महिन्यातून तरी स्वच्छ पूर्ण डीप क्लिनिंग केलं पाहिजे. मग काय होतं की क्षार साठतात. आता हल्ली पाण्यामध्ये पण आपण बघतो खूप क्षार येतात, त्यामुळे हे क्षारने काय होतं पूर्ण बकेट वगैरे व्हाईट होतात, पिवळसरपणा आणि पुन्हा व्हाईट सगळं जे क्लीन हे बाथरूम आहे सगळं असं पूर्ण असं ब्लर एकदम काळसरपणा त्यावर थर साठून साठून दिसायला लागतात. त्यामुळे आणि अचानक जर कोणी आलं पाहुणे वगैरे तर आपल्यालाच ऑकवर्ड वाटतं. त्यामुळे हे सगळं आपण महिना 1.5 महिना 2 महिन्यातून पूर्ण डीप क्लिनिंग बाथरूमची केली पाहिजे. तर आता हे सगळे नळ वगैरे मी रोज म्हणजे कपडे वगैरे वॉश केल्यावरच्यावर मी धुतच असते, परंतु आज पूर्ण मी बाथरूमची डीप क्लिनिंग करत आहे आणि आज तुम्हाला मी दाखवते मी पूर्ण बाथरूम किती क्लीन ठेवते. तर आता हे मिरर आहे, पुन्हा हँडवॉश आपण जी ही बॉटल आहे, बेसिंग पूर्ण ही जाळी वगैरे, नळ खालचा जो पार्ट आहे तो पूर्ण स्वच्छ असा रोजच्या रोज आपण वरच्यावर जर क्लीन केला तर ते स्वच्छ आणि आपल्यालाही बघायला छान वाटतं. बाथरूममध्ये गेलं की फ्रेश वाटतं असं आहे. त्यामुळे असं फ्रेशनर किंवा तुम्ही असं वरच्यावर स्वच्छ क्लीन करून असं ठेवलं पाहिजे. तर आता ह्या टाईल्स ह्या सगळ्या अशा जे डिझाईन वगैरे आहे त्यामध्ये असं रोजचं पाणी उडून उडून असे डाग वगैरे पडले जातात आणि खूप म्हणजे दिसायलाही घाण दिसतं. त्यामुळे हे असं मी पूर्ण आज डीप क्लिनिंग करत आहे आणि तुमच्यासोबत मी शेअर करत आहे की अशा पद्धतीने मी बाथरूम देखील ठेवत आहे. तर आणि 2 बाथरूम, त्यामुळे मग दोन्हीकडे असं स्वच्छ क्लीन ठेवावंच लागतं. तर असं रोज माझं काही ना काही आहे, म्हणजे वॉलड्रॉप एक दिवस बाथरूम, टॉयलेट, गॅलरी असं म्हणजे हे रिपिटेशन चालूच राहतं. म्हणजे एक 15-20 दिवस झाले की सगळे बेडशीट वगैरे धुवायला येतात, पडदे, पुन्हा ग्लास, विंडो, किचन क्लिनिंग. आणि हाऊसवाईफ म्हटलं तर ह्या गोष्टी सगळ्या क्लीन कराव्याच लागतात आणि वेळ काढावाच लागतो. तर आता हे सगळं मी बेसिंग वगैरे स्वच्छ साफ केले, तुम्ही बघताय किती चमकतंय आणि टाईल्स वगैरे पण. तर हे बघा अशा पद्धतीने टाईल्स मी पूर्ण डीप क्लिनिंग आज बाथरूमची केलेली आहे. टॉयलेट वगैरे स्वच्छ क्लीन, स्प्रे वगैरे, बाथरूम बेसिंगचा सगळा भाग पूर्ण विंडोज वगैरे सगळं हे क्लीन केलेलं आहे. बकेट वगैरे स्वच्छ घासल्यात. आणि आता मी इथे टब हा पाण्याने भरून ठेवत असते, कारण काय वेळेला अचानक पाणी गेलं तर मग लहान मुलं असले की गोंधळ व्हायला नको म्हणून मी एक बकेट भरून ठेवत असते. तर आता माझं सगळं बाथरूम वगैरे क्लीन झालं आणि त्यानंतर मग मी जे काही माझ्याकडे कडधान्य वगैरे होते तर ते मी सगळे उन्हाला ठेवले, निवडले. आणि हे करता करता सगळं मला 4:30-5 वाजलेले आहेत. म्हणजे दुपारनंतर मी मुलं गेल्यानंतर 12 नंतर ही कामं करायला घेतली. बाथरूम पूर्ण क्लीन करायला मला 1 ते 1.5 तास गेला, म्हणजे 2:30 ते 3 वाजले होते. त्यानंतर मग मी कडधान्य वगैरे मी उन्हाला ठेवली, ती क्लीन म्हणजे निवडली वगैरे. आणि आता मी इथे किचनमध्ये आलेले आहे. तर आता वाजलेले आहेत 5. तर आता हे जे भांडे रॅकमध्ये होती ती सगळी मी आता ट्रॉलीमध्ये लावून घेते आहे. आणि दूध वगैरे गरम करायला ठेवलेलं आहे. तर खूप म्हणजे धावपळ होते. घरात जरी असलं तरी मुलांचं सकाळी सगळं आवरून दिलं ना सरांचं की मग दिवसभरात माझी ही कामं चालूच राहतात. मग दुपारच्या वेळामध्ये असं मग मी काही ना काही वॉलड्रॉप आवरतं, मुलांचं ड्रॉवर वगैरे नीटनेटकं ठेवायचं आणि सगळी कामं आवरून झाली. आणि नंतर आता मुलं यायचा टाईम झाला तर सर बोलले आता तू दमली आहे, तर मी वडापाव छान गरम गरम आणलेला आहे, तर चला सगळ्यांनी नाश्ता करूया. तर आता इथे आज वडापाव पार्टी करणार आहे आम्ही, तर या तुम्ही पण खायला. वडापाव म्हटलं की माझा फेवरेट आहे आणि जास्त नाही पण असं महिना 2 महिन्यातून खाणं एकदा होतं, परंतु खाल्लं तरी पण क्वांटिटीमध्ये खाऊन व्यायाम एक्सरसाइज वगैरे वेळच्या वेळेवर केली, आहार व्यवस्थित घेतला तर तुम्ही मेंटेन राहू शकता. असं काही नाही आहे की खायचंच नाही, फार शेवटी खाल्लं पाहिजे, मन आहे प्रत्येकाला वाटतंच काही ना काही आवडीचं खावं, त्यामुळे असं महिना 2 महिन्यातून एकदा तरी खाणं होतंच. परंतु मी व्यायाम वगैरे करते आणि मग अशा पद्धतीने ते इक्वल करत असते.
तर इथे सर आणि मी बसले. मुलं आता जस्ट आले, तर त्यांना म्हटलं की फ्रेश होऊन या. तर ते बोलले की आई तुम्ही खा, तुम्हाला भूक लागली आहे. तर कारण मी काय झालं की सकाळी मी मुलांच्या बरोबर 10, 10:30 वाजता चपाती खाल्ली होती त्यांच्यासोबत आणि जे कामं करत राहिले तर म्हणजे भुकेकडे पण लक्ष नाही. आणि अचानक आता संध्याकाळ झाली आणि चहा ठेवला आहे, तर मग असं भूक लागायला लागली आणि तेवढ्या सरांनी छान आवडीचा असा वडापाव आणला, त्यामुळे मग आणखीनच जास्त भूक लागली. असं होतं बऱ्याचदा, तुम्हालाही होत असेलच. तर मुलं आता जस्ट आली, मुलांची वाट बघतच होती. तर मुलं बोलली नाही आई तुम्ही सुरुवात करा, आम्ही येतोच लगेच. तर आता मुलं आल्यानंतर ते पण खातील. मी एकीकडे चहा ठेवलेला आहे आणि वडापाव म्हटलं की वा, खूप म्हणजे तोंडालाच पाणी सुटतं आणि सगळ्यांचा फेवरेट आहेच, परंतु माझा खूप फेवरेट आहे. मी कुठेही गेली ना तरी मी वडापाव खाल्ल्याबिगर राहत नाही, असं होतं. तर आता इथे वडापाव वगैरे खाल्ला आणि भूक काही फारशी आता नाही आहे, कारण संध्याकाळच्या वेळेला खाल्लेला आहे आणि मग 8:30-9पर्यंत काय भूक लागणार. त्यामुळे मग इथे मी हेल्दी अशी लापसी म्हटलं टाकावं फोडणीला, बाकी मग काही नाही, कारण मुलांनाही आता मुलं खाऊन खेळायला जातील आणि मग लाईटलीच आम्ही रात्रीचं डिनर असतं आमचं. त्यामुळे मग आता सर बोलले की थोडीशी लापशी टाक, मग काही केलं नाही तरी चालेल. आता इथे लापशीचा रवा आहे आणि ताईने दिला होता मला, तर मग मी 2 वाट्या घेतलेला आहे. त्याचबरोबर तुपामध्ये ते असा भाजून घेते खरपूस आणि भाजून घेतल्यानंतर मग त्यामध्ये ड्रायफ्रूट्स, वेलची पूड आणि गरम पाणी टाकायचं आणि गूळ टाकायचा. तर खूप हेल्दी आहे, वेट लॉसलाही फायदेशीरच आहे. आणि तुम्ही असं लाईट गोड किंवा मसाला लापशी करून खाल्ली तरी होतं, परंतु ही गोडच छान वाटते आणि सगळ्यांना आवडते. मग आता थोडं थोडं लाईटली रात्रीचं डिनरला खाल्लं की मग काही वाटत नाही. आणि आता नाश्ताच केलेला आहे, त्यामुळे काही फारशी भूक नाही आहे. तर आता इथे ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून घेते आहे. तर संध्याकाळचं कसं मग आता लाईटली डिनर जेवण असतं आणि त्यानंतर मग थोडाफार मी व्यायाम वगैरे करते, मग ते इक्वल होऊन जातं आणि मग छान हेल्दी वाटतं आणि अगदी ॲक्टिव्ह वाटतं आपल्याला, पोट हलकं असलं की. आणि अगदीच तुम्ही प्रत्येक वेळेला म्हणजे 3 टाईम तुम्ही जर भरपेट खाल्लं आणि व्यायाम वगैरे काहीच केला नाही, एकाच जागी बसून राहिलं आणि फास्ट फूड वगैरे खात राहिलं तर मग ते वजनही वाढतं आणि स्थूलपणाही वाढतो आपला आणि मग आपल्याला कशात असा इंटरेस्ट राहत नाही, काम करायला उत्साह वाटत नाही. त्यामुळे क्वांटिटीमध्ये खा, काही खा पण क्वांटिटीमध्ये खा आणि व्यायाम वगैरे करा, गरम पाणी घ्या, असं वरच्यावर तुम्ही केलं ना की हेल्दी राहतं.
आता याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे सपाट 1 वाटी, म्हणजे फार गोड जास्त गोड पण नाही आणि जास्त कमी गोड पण नाही, म्हणजे लापशी गोड ही चवीला छान लागते. तर आता यावर मी थोडंसं पुन्हा साजूक तूप टाकले. साजूक तूप हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, मी घरगुती बनवते. आणि त्यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे, थोडंसं जायफळ वगैरे किसून टाकलं की अगदी टेस्टला लागते. तर आता ड्रायफ्रूट्स वगैरे मनुके टाकलेले आहेत आणि आता मी एक 5 ते 6 शिट्ट्या घेणार, म्हणजे छान मऊसूद शिजली जाते. आणि वेट लॉससाठी लापशी ही खूप फायदेशीर आहे. काय आपण तिला दलियाही म्हणतो, दलियाही काही ठिकाणी म्हटलं जातं. तर आता हे सगळं जे म्हणजे जेवण वगैरे झालं, लापशी वगैरे बनवून घेतली आणि किचन वगैरे पण क्लीन केलेलं आहे. तर थंडी पण वाढलेली आहे, भांडी घासायला मन करत नव्हतं परंतु घासले. आता इथे वाजलेले आहेत पूर्णपणे 10:30 रात्रीचे आणि एक पक्षी छान खिडकीमध्ये आलेला, अगदी त्याला खूप थंडी भरलेली आहे, तो एकदम साईडला असा भिंतीच्या कडेला बसलेला आहे. तर मृदुलला वाटलं की शूट करून घ्यावं आणि खरंच खूप क्यूट वाटतंय बघा. तसं प्राण्यांवर पण प्रेम केलं पाहिजे. काही जण असं लगेच हुसकून देतात, परंतु नाही, त्यांनाही जीव मन आहेच आहे. आणि थंडी वाजते म्हटल्यावर मग त्याला असं साईडला बसू दिलेलं आहे. ॲक्च्युली असं वाटत होतं की त्याच्या अंगावर काहीतरी टाकावं, परंतु तो लगेच उडून जाईल आणि घाबरत होता. त्यामुळे असं छान लांबून मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. किती क्यूट दिसतोय बघा. आणि असं मग रात्रीचा तो असं झोपी जाईल इथे, तर त्याला खूप थंडी वाजते, त्यामुळे शूट करून घेतलं आहे. तर आता माझा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.